आजच्या या निवेदनामध्ये गजानन पाटील चौधरी तालुका प्रमुख, अरविंद भाऊ शेतकरी नेते तालुका प्रमुख, बाळासाहेब खांडेकर व सर्व पदाधिकारी आमचे शिवसेनेचे, आम्ही आज EDO साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनात आमच्या मागण्या जो आहे किंवा जे चार मंडळाचे पैसे जमा झाले नाही ते ताबडतोब पैसे जमा करायचे आणि 50% पेरणी आटोपली नाही तर बियाणं संपलं, खत संपलं, हे काय? आणि जो 1 रुपयाचा जो विमा होता तो 1100 रुपये, म्हणजे शेतकऱ्यापासून विमा देणं राहिलं, मदत करणं राहिली शेतकऱ्याला, पण शेतकऱ्यापासून वसुली करून चालू केलं आहे. 1100 रुपये हेक्टर म्हणजे शेतकऱ्यांना वसुली चालू झालं हे. आणि पुढे हे 1100 जमा करून काय गॅरंटीचे देतील नाही देतील.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आज आम्ही सर्व समस्त शिवसैनिक SD ऑफिसला जमा झालेला आहे व चारही मंडळांचे पैसे अजूनही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले नाही आहे. आणि जे मागच्या वेळेस जो 1 रुपयात जो विमा निघत होता, आज या सरकारने 1100 रुपये हेक्टरप्रमाणे हे पैसे कास्तकाराकडून लूट करून राहिलेले आहेत आणि त्या पैशाची पण काही गॅरंटी नाही की तो पैसा विम्याचा हे देतील की नाही हे सरकार. त्यामुळं या सरकारचा तर आम्ही निषेध करतोच आहे व चारही मंडळाचे जे पैसे शेतकऱ्याचे जर खात्यात जमा नाही झाले तर आम्ही इथे तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन करू व अन्नत्याग उपोषण करू. हे एवढंच बोलून आमचे शेतकरी नेते तालुकाध्यक्ष अरविंद भाऊ तायडे हे तुम्हाला संबोधित करतील.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आमच्या मूर्तिजापूरचे तालुका अध्यक्ष गजानन भाऊ चौधरी यांच्या नेतृत्वात आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन दिलं. निवेदनात आमच्या रास्त मागण्या आहेत आणि चारच मागण्या आहेत आणि त्या मागण्या आम्ही मंजूर व्हावं म्हणून आज उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिलं. त्या मागण्यामध्ये आमची पहिली मागणी अशी आहे की जे मागच्या वर्षी जे अतिवृष्टीचे पैसे होते चार मंडळाचे, ते त्यांच्या खात्यात ताबडतोब जमा करण्यात यावे. दुसरी आमची मागणी आहे की मागच्या वेळेस जे विम्याचे पैसे मागच्या वर्षीचे जे शेतकऱ्याच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे ते काही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाले, ते जमा करण्यात यावे. तिसरी मागणी अशी आमची आहे आणि ते रास्त मागणी म्हणजे एवढी महत्त्वाची मागणी आहे की शेतकऱ्याची पेरणी चालू झाली आहे, पाऊस चालू झालेला आहे, पेरणी चालू झाली आहे, परंतु अद्यापपर्यंत शेतकऱ्याला जे बियाणं लागते, जे खत लागते, ते खत आणि बियाणे जर या आमच्या कृषी केंद्रामधून किंवा कृषी विभागमधून आम्हाला मिळत नसेल तर शेतकऱ्याचं ते आर्थिक नुकसान होणार आहे आणि त्या आर्थिक नुकसान झाल्यामुळे शेतकरी हा कर्जबाजारी होणार आहे आणि तो कर्जबाजारी झाल्यामुळे आम्ही शेतकऱ्याची कर्जमुक्ती मागतो आहे. आणि ते कर्जमुक्ती आणि बाकीच्या आमच्या तीन मागण्या या आम्ही सोमवारपर्यंत त्यांना उपविभागीय अधिकारी साहेबांना सांगितलं की हे आम्हाला सोमवारपर्यंत तुम्ही मंजूर करून द्या, नाही तर आम्हाला शिवसेना स्टाईलनं आंदोलन करावं लागेल. शिवसेना ज्यावेळेस आंदोलन करेल त्यावेळेस शिवसेनेचा हिसका ज्यावेळेस यांना मिळेल त्यावेळेस ते मागण्या मंजूर होतील. म्हणून आम्ही एवढ्या मागण्या करण्यासाठी उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिलं. धन्यवाद, थांबतो.